भारतीय रेल्वेने देशातील रेल्वे व्यवस्थेचा ताण कमी करण्यासाठी आणि वाढत्या प्रवासी मालवाहतूक मागणीला कार्यक्षमतेने हाताळण्यासाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. येत्या काही वर्षांत देशभरातील वीस महत्त्वाच्या शहरांमध्ये मेगा कोचिंग टर्मिनल्स उभारण्याची व्यापक योजना तयार करण्यात आली आहे. या टर्मिनल्समुळे सध्याच्या मुख्य स्थानकांवरील गर्दी कमी होईल आणि गाड्यांच्या देखभाल, रेक हाताळणी आणि पार्किंग प्रक्रियेला स्वतंत्र जागा मिळेल, ज्यामुळे संपूर्ण रेल्वे जाळ्याची कार्यक्षमता वाढणार आहे. नवीन टर्मिनल्समध्ये आधुनिक कोचिंग यार्ड, तांत्रिक देखभाल सुविधा, स्वयंचलित तपासणी प्रणाली आणि पार्किंगची मोठी क्षमता उपलब्ध होणार आहे. वाढत्या प्रवासी मागणीमुळे अनेक शहरांमध्ये विद्यमान मार्ग आणि स्थानकांवर ताण वाढत आहे. गाड्यांची वारंवारता वाढवण्यासाठी, नवीन एक्सप्रेस व मेलगाड्या चालविण्यासाठी आणि रेक व्यवस्थापन सुधारण्यासाठी स्वतंत्र कोचिंग टर्मिनल्स आवश्यक असल्याचं रेल्वे अधिकाऱ्यांचं मत आहे. या प्रकल्पामुळे गाड्यांची वेळपालनता सुधारेल, दीर्घ विलंब टाळता येतील आणि मोठ्या प्रमाणावर ऑपरेशन्स अधिक सुव्यवस्थित होतील. तसेच प्रवासी गाड्या आणि मालगाड्यांमध्ये योग्य समन्वय साधता येईल, ज्यामुळे दोन्ही क्षेत्रांमध्ये कार्यक्षमतेत वाढ होईल. अनेक शहरांमध्ये प्राथमिक जागा निश्चित करण्यात आली असून शिल्लक ठिकाणी व्यवहार्यता अहवाल तयार करण्याचे काम सुरू आहे. रेल्वे वर्तुळात या प्रकल्पाला पायाभूत सुधारणेतील महत्त्वाचा टप्पा मानलं जात आहे. एकाच वेळी अनेक गाड्या हाताळण्यासाठी सक्षम असलेल्या या नव्या टर्मिनल्समुळे प्रवाशांचा अनुभव अधिक सुरक्षित, आरामदायी आणि वेळेवर होण्याची अपेक्षा आहे. देशातील रेल्वे प्रवासाचा दर्जा उंचावण्यासाठी आणि भविष्यातील मागणीला सामोरं जाण्यासाठी हा प्रकल्प मोठी भूमिका बजावेल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे.